गरिबांचे पोरं मोठे होऊ नये, तुम्हाला असं का वाटतं? माझ्या गरीब मराठ्यांनी रात्रंदिवस काम केलं, त्याच्या लेकरं अधिकारी बनवू नये असं तुम्हाला का वाटतं? या सरकारमधल्या आमदारांना आणि मंत्र्यांना गरिबांचे पोरं मोठे होऊ नये असं का वाटतं? का तुम्ही हट्ट धरलाय तुमचा नेता आणि पक्ष मोठा करण्याचा? तुम्ही या समाजासाठी कधी उपकार आहे की नाही? या मराठ्यांचे गरिबांचे तुमच्यावरती काही उपकार आहे की नाही? तुम्हाला संपत्ती आणि पदे या गरीब मराठ्यांमुळे मिळाले. या गरीब मराठ्यांचा आग्रह तुम्हाला काय ऐकायचा नाही? गरीब मराठ्यांचे लेकरं आरक्षणासाठी टाळे फिरताय, तुम्हाला का त्यांची किंकाळी ऐकू येत नाही? तुम्हाला पक्ष आणि नेता कसा ऐकायला येतोय? का तुम्ही आमच्या मनाखाली स्वीकारत नाही? प्रत्येक वेळेस आमच्या काळजात आणि आमच्या लेकराचे मुर्दे पाडायचे काम तुम्ही हातात का घेतलं? असं नेमकं तुम्हाला झालंय काय की ज्या गरीब मराठ्यांनी तुम्हाला त्या पदावरती मानाच्या प्रतिष्ठेच्या पदावर बसवलं, त्याच मराठ्यांच्या वेळी म्हणून तुम्ही काम करायला लागला? कोणता पक्ष आणि कोणता नेता, कोणासाठी काम करताय तुम्ही? या समाजाने तुम्हाला मोठं केलंय, या समाजाने तुम्हाला त्या पदावर बसवलंय. गोरगरीब झिजलाय तुमच्यासाठी, गोरगरिबांनी प्रचार केलाय तुमचा, गोरगरिबांनी रात्रंदिवस तुमच्या मागे पुढे पळाले, गरिबांनी पैसा लावलाय, गरिबांनी तुमच्यासाठी ताकद लावली. गरिबांना वाटलं कधी काही आपल्या कामाला येईल. आज तुम्हीच आमदार झाले, मंत्री झाले, आज तुम्ही माझ्या गरीब मराठ्यांच्या विरोधात बोलायला लागला.
हे इथं पुढे पुढच्या
देवेंद्र फडणवीस तुम्हाला मराठ्यांनी कधी काय कमी केलं?
लय मोठ्या का लय मोकळा आहे उभा राहून.
प्रत्येक मराठ्यांनी स्वप्न बघितलं तुम्ही सत्तेत बसला पाहिजे. आज तुम्ही सत्तेत बसला तर त्या सत्तेचा उपयोग माझ्या गरीब मराठ्यांच्या विरोधात तुम्ही करायला लागला. मराठ्यांचे आमदार मराठ्यांच्या विरोधात उभा केले. तुम्हाला असं करायचं तरी काय? तुम्हाला तुमच्या संपत्तीसाठी गरीब मराठा कायमचा मारायचा की काय? गरीब मराठ्यांमुळे तुम्हाला ते आशीर्वाद बघायला मिळाले. गरीब मराठा जर तुमच्या पाठीशी नसता तर तुम्हाला आयुष्यात ते आशीर्वाद बघायला मिळालं नसतं. आज ज्या पैशाच्या मस्तीवर तुम्ही बोलताय तो पैसा सुद्धा गरीब मराठ्यांमुळे तुम्हाला मिळालाय. तुम्ही आज ज्या संपत्ती घेतल्यात त्यापासून तुमचं सगळं कुटुंब धोक्यात आलंय.
या मराठ्यांमुळेच तुम्हाला ती शान होती. आज मराठ्यांनी तुमच्या डोक्यावरचा हात काढला तर तुमच्या संपाच्या तर जाणार जाणार, पण तुम्ही सुद्धा कायमच्या घरी जाणार. मी काय चुकीचं केलंय? देवेंद्र फडणवीस साहेबांना माझा सवाल आहे, मी काय चुकीचं केलं? गरीब मराठ्यांना आरक्षण मागितलंय, ते देण्याऐवजी तुम्ही षडयंत्र करायला लागलात, खोट्या केसेस करायला लागलात, आमदार आमच्या विरोधात उभा केलेत, तेही मराठ्यांचेच. काय चूक झाली? मराठा आरक्षण मागितलं ही आमची चूक आहे का? आम्ही तुम्हाला दोन्ही दोन्ही हाताला दिलंय, आज आम्हाला देण्याची वेळ आली तर तुम्ही षडयंत्र करायला लागला. मराठा आरक्षण मराठ्यांच्या पोरांसाठी मागितलंय, तुम्हाला नाही कळणार फडणवीस साहेब, आरक्षणामुळे आमच्या पोरांचं किती वाटोळं झालंय ते नसल्यामुळं. आज रस्तोरस्ती जाताना आणि येताना सुद्धा मराठ्यांचे पोरं भेटतायत, मराठ्यांचे मायबाप भेटतायत आणि सांगतायत आरक्षण मिळालं, माझं पोरग एमबीबीएस ला लागलं. कोणी सांगतं पोलीस अधिकारी झालंय, कोणी सांगतं नायब तहसीलदार झाले. हा आनंद या मराठ्यांना बघायचा आहे. तुमच्या डोळ्यात फडणवीस साहेबांचा आनंद का खुपतोय? का मराठ्यांचे लेकर अधिकारी झालेले तुम्हाला बघायचे नाहीये? काय चुकीचं पाऊल मराठ्यांनी उचललंय आतापर्यंत? स्वतःच्या लेकराला न्याय फक्त मागितलाय, दुसरं तुम्हाला मागितलं काय? तर तुम्ही षडयंत्र करून मराठ्यांच्या अंगावरती मराठ्यांचेच लोक घालायला लागलात. कुठं पाप फेडणार आहे तुम्ही? तुम्ही काहीही केलं फडणवीस साहेब, मराठा तुम्हाला हटत नसतो. तुमची पाठ पुरवणार, तुम्हाला लोळविल्याशिवाय मराठा आता मागं हटत नाही. तुम्ही कोणत्या मस्तीत जगायला लागलात तुम्हालाच कळत नाहीये. आम्ही काय चूक केली? आरक्षण मागितलं ही चूक. तुम्ही आम्हाला आमचं आरक्षण द्या. कालही सांगितलं आणि आजही सांगतो, या बीडच्या नगरीतून जाहीर सांगतो, मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. तुम्ही आमचं आरक्षण द्या, तुमचं राजकारण तुम्हाला लागला. पण जर तुम्ही आरक्षण नाही दिलं तर माझ्या समाजाला न्याय देण्यासाठी माझ्या समोर पर्याय नाही. आम्हाला सत्ता काबीज करावी लागणार आहे आणि आम्ही मराठी हटणार नाही म्हणजे नाही. तुम्ही जर आरक्षण नाही दिलं, त्या छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांना जर विरोध केला तर तुमचे एकशे तेरा घरी गेले म्हणून आजच तुम्ही लिहून ठेवा.
मी या समाजासाठी वाटेल ते करायची माझी तयारी. तुम्ही आमच्या वेदनाशी आणि भावनेशी खेळताय, तुम्ही जाणून बुजून आम्हाला त्रास देताय, हे माझ्या मराठ्यांच्या लक्षात आलंय. मराठ्यांना सुद्धा सांगतो, तुमचे पक्ष जरा थोडे आता बाजूला ठेवा. तशी बीडवाल्याने ठेवलेतच म्हणा, पार्ट्या तर नाहीत ना, इकडून अर्धे इकडून अर्धे म्हणून म्हणलं. आवाज आता दिसलं म्हणून बोललो, आपलं कसं असतं. पण बीडची एकी आणि तरा चॅलेंज नाही होत ना. चांगल्या चांगल्याची बीड पुढं बटणं बंद पडेल, चांगल्या चांगल्याची. कुंकड हिंडत येन, पण एका तळाटावर बसलेत म्हणून समजायचं. अरे तुम्हाला हे विनोद नका वाटून देऊ, हे सोपं नाही बरं का असं होणं. सहजासहजी कोणत्या जिल्ह्यात हे होत नाही, पण बीड सगळ्यात सगळ्यात बाबतीत सारखाच आहे. कुंकडा बसा, पण संध्याकाळी जर ठरेल आणि त्यांनी कार्यक्रम लावायचा तर सकाळी लागलाच. आणि बीडचाच पॅटर्न सगळीकडे चालित येत. हे म्हणजे बीडात असं झालं ना, हो दे मग तसं पाडापाडीच सुरू झाली. बीडाने राईट पाडापाडी केली हो. मी कौतुक याच्यासाठीच करतो तुम्हाला की खरंच मानावं लागलं. सहजासहजी ही गोष्ट होत नाही. पक्ष आणि त्यांचे अजेंडे सोडून माणसं नाही येत, पण पक्ष आणि त्याचा अजेंडा नंतर, आधी जात किंवा या जिल्ह्यातली किंवा या राज्यातली जनता आधी. जनतेला प्राधान्य देणारा अगोदर म्हणजे बीड जिल्हा, नंतर पक्षाला. तुमचं कौतुक यासाठी, जातीसाठी, गोरगरीब लेकरांच्या आणि जातीच्या पाठीशी उभा राहिला, तुम्हाला मनापासून मानाचा जय शिवराय. कारण कुठेतरी मन भरून येतं, हे चित्र पाहिल्याच्या नंतर मन भरून येतं. नको आम्हाला पक्ष आणि नको आम्हाला नेता, आम्हाला जात आणि जातीच्या लेकराचा आक्रोश आणि वेदना बघायच्या. हा विचार घेणारा खरा जातवान मराठा असतो आणि तो विचार बीडच्या प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांनी स्वतःच्या अंगात बाळगलेला आहे की आधी जात नंतर पक्ष, म्हणून तुमचं कौतुक आहे. यांना आपल्या वेदना बाकीच्यांना नाही दिसत. मराठ्यांनाही पुन्हा एकदा सांगतो.
कितीही मार खायची वेळ आली तरी खायचा, कितीही केसेस झाल्या तरी अंगावर घ्यायच्या, पण जातीला पाठ दाखवून माग फिरायचं नाही. जे होईल ते दोन तीन महिने होईल. सध्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हातात मेन फिटरच ते. कसं सरकार पण येते त्यांचे त्यांनाच माहित. याचे दोन चार आण, त्याचे दोन चार आण, याचे चार पाच आण, असं करणार, जोडाजाडी करणार, येडी वाकडी कशी तरी इकडून नट बांधेव तिकडून खेळा ठोक बनणार. सगळे चोट्टेच जमा केले. बारीक खिसा कापणारा, मोठा खिसा कापणारा, टाके टाकणारा, सगळे चोट्टे तिथंच आहेत. आणि चोट्टे काय आरक्षण मिळून देणार आपल्याला? सत्तर हजारावाला, बारा हजारावाला, तेरा हजारावाला त्यांच्याकडे सगळे राडे त्यांच्याच जवळ आहेत. आयला ते मेलन पुस्तक वाच वाच होती, कोण काय बॉम्ब आहे का काय होता ते? हा सोमया ते आप्पा दिसतच नाही आता. आणि ते कदारला ना पुस्तक वाच वाचू ते एक एक धरून आणते भ्रष्टाचारी करणार.